प्राण सोडताना संभाजी महाराजांचे काही वाक्य आहेत की संभाजी महाराज म्हणतात, आबासाहेब, ओ आबासाहेब, त्या आभाळातून तुम्ही बघत असताना आम्हाला, पण तुमचं तेज आभाळा एवढं रूप बघायला डोळे देखील नाही राहिले हो आम्हाला. आग्र्याच्या सुटकेच्या वेळेस तुमचा हात हातात धरून आम्ही विश्वासाने म्हणलं होतं की आबासाहेब, आमची फिकीर करू नका, आम्ही सुखरूप रायगडावर पोहोचू. ते हात देखील नाही राहिले हो आम्हाला. आबासाहेब, आबासाहेब असं म्हणायला जीभ देखील नाही राहिली आम्हाला. आबासाहेब, जर आमच्या रक्तानं इथली मंदिरे, इथली गडकोट पवित्र होत असतील ना, तर त्या रायगडावरील रायरेश्वराला एकच मागणं घालतो की हजार वेळा जन्म दे, पण शिवपुत्र संभाजी म्हणूनच जन्म दे. आबासाहेब, तुम्ही या जगा जगाला कसं जगायचं ते शिकवलं, तुम्ही या जगाला कसं जगायचं ते शिकवलं, पण तुमचा हा छावा या जगाला कसं मरायचं ते शिकवील, कसं मरायचं ते शिकवील.